Hello everyone and welcome to Baby Viraj channel. आज आपण बनवणार आहोत वेगळ्या पद्धतीने मटकीची उसळ. यासाठी कांदा, टोमॅटो, आलं, लसूण त्या सगळ्या गोष्टी लागणार आहेत. तर त्याच्यासाठी सगळ्यात पहिले कढईमध्ये तेल टाकलं आहे साधारण दोन चमचे आणि त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला व्यवस्थित जसं आपण मसाला बनवण्यासाठी भाजून घेतो ना तसंच आपल्याला थोडंसं हे भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये थोडंसं टाकून. तर सगळ्यात पहिले आपण आलं आणि लसूण टाकू, म्हणजे कसं ते कुरकुरीत क्रिस्पी होईल आणि त्याचं फ्लेवर छान येतो जेव्हा आपण ते तेलामध्ये टाकून चांगल्यापैकी परतवून घेतो. नंतर लगेच आपल्याला कांदा घ्यायचा आहे. कांदा मी उभा कापलेला आहे, जसं आपण भज्यांसाठी कापतो त्या पद्धतीने, आणि तोही टाकल्यानंतर आपल्याला टोमॅटोही याच्यामध्ये टाकायचा आहे. टोमॅटो तुम्ही उभा कापू शकतात किंवा मग त्याचे छोटे छोटे बटाट्यासारखे तुकडे केले तरीही चालतील. दोन कांदे, एक टोमॅटो आणि आलं लसूण आपल्या हिशोबाने, तुम्हाला मसालेदार कसं आवडतं, थोडं तिखट आवडतं का त्या पद्धतीने आपण टाकू शकतो. तर अशा पद्धतीने मी हे सगळ्या गोष्टी इथे भाजून म्हणजे परतवून घ्यायच्या आहेत तेलामध्ये, जसं की आपण मसाल्यासाठी करत असतो त्या पद्धतीने. त्याचा कलर थोडा चेंज झाला पाहिजे आणि पाकळ्या थोड्या अशा सुट्ट्या सुट्ट्या झाल्या ना की आपण समजून घेऊ की आपल्याला हे झालेलं आहे आणि आपण लगेच याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे थंड झाल्यावर. थोडी कोथिंबीर याच्यामध्ये मी ॲड केलेली आहे. आता आपल्याला चांगल्यापैकी फोडणी द्यायची आहे, त्यासाठी मी याच्यामध्ये पुन्हा त्याच कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे. तेल थोडंसं जास्त घेतलं आहे कारण की कुठलीही तर्रीची भाजी करायची असेल ना थोडंसं तेल त्यासाठी जास्त लागतं. साधारण एक दीड चमचा याच्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. थोडंसं मला कमी वाटत होतं म्हणून मी पुन्हा ॲड केलं आहे. चांगल्यापैकी तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये फोडणी द्यायला सुरुवात करू. तर सगळ्यात पहिले मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली फुलते आपोआप जेव्हा तेल गरम असतं आणि नाहीतर मग ती कच्ची कच्ची लागते. आणि त्यानंतर जिरं, जिरं जर आधी टाकलं ना तर जिरं भाजलं जातं खूप पटकन आणि जळायला सुरुवात होते, म्हणून पहिले मोहरी टाकायची नेहमी. आणि नंतर कढीपत्ता, कढीपत्ता थोडा जास्त टाकला तरीही चालेल. आणि बघा फोडणी इतकी जोरात बसते की कढीपत्ता पण क्रिस्पी होतो आणि ते असं तडतडायला उडायला लागतं. तर कढीपत्ता पण टाकला आहे. आणि आपण जे वाटण केलेलं आहे ना, आलं, लसूण, कांदा, टोमॅटो याचं जे मिक्स केलेलं आहे ते आपण आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर थोडंसं असं जाडसर केलं तरीही काही हरकत नाही, किंवा एकदम फाईन पेस्ट करायची असेल तर थोडंसं त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि मग पुन्हा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं, मग ती एकदम फाईन पेस्ट होते. पण मला इथे थोडंसं असं जाडसर हवं होतं कारण की मला ते क्रंचीनेस म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना की दाताखाली टोमॅटो आला पाहिजे तशा पद्धतीने पाहिजे होतं, म्हणून मी खूप फाईन पेस्ट नाही केली. आता हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे जोपर्यंत की याच्या साईडनी तेल सुटत नाही तोपर्यंत. तुम्हाला हवं असेल तर थोडंसं त्याच्यामध्ये झाकण ठेवलं तरीही चालेल किंवा मग ओपन कढईमध्ये केलं तरी काही हरकत नाही आहे. तर आता हळूहळू आपलं ना हे मिश्रण जे आपण फेटत राहायचं, म्हणजे की चालवत राहायचं चमचा, खाली जळलं पाहिजे नाही. आणि त्याच्यानंतर आपोआप त्याला तेल सुटत राहील जोपर्यंत की हे चांगलं भाजलं जात नाही किंवा चांगलं बघा अशा प्रकारे. तर चांगल्यापैकी हे तेल सुटायला लागलं की समजायचं आपलं टोमॅटो आणि कांदा दोन्ही व्यवस्थित परतून झालेलं आहे.
मसाले टाकूया. सगळ्यात पहिले एक चमचा धनेपूड टाकलेली आहे आणि एक अर्धा चमचा याच्यामध्ये हळद टाकलेली आहे. त्यानंतर आपल्याला एक चमचा याच्यामध्ये लाल तिखट जे असतं ना ते टाकणार आहे आणि एक चमचा फक्त बेडगी मिरची, जिला फक्त कलरसाठी आपण वापरतो, ज्याच्यामध्ये तिखटपणा खूप कमी असतो, तो मी टाकलेला आहे. आणि याच्यानंतर अगदी थोडासा मी याच्यामध्ये काळा मसाला टाकते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये भाजीचा मसाला जो असतो तो टाकला तरीही काही हरकत नाही. आता पुन्हा हे सगळे मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत छानपैकी. आणि जर तुम्हाला असं वाटतंय की पाणी कमी पडतंय, म्हणजे जळतायत की काय आपले मसाले, तर थोडंसं एखादा चमचा याच्यामध्ये फक्त पाणी टाका आणि म्हणजे काय की आपलं मसाले जळणार नाही, नाहीतर मग कडू कडू असं लागायला सुरुवात होतं. आता इथे माझी कन्सिस्टन्सी ठीक आहे. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तुम्ही पाणी गरम टाकलं तरीही चालेल किंवा साधं पाणी फिल्टरचं वापरलं तरीही चालेल. बरेच जण याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकतात, इथे मी साधंच पाणी टाकलेलं आहे, पण दोन्ही चालू शकतात, काही हरकत नाही आहे. आता छानपैकी मसाला परतला, एकजीव झालेला आहे. मटकी टाकायची आहे. मटकीला पण चांगलं कोटिंग आलं पाहिजे मसाल्याचं, सगळ्या मटकींना ते लागलं पाहिजे. म्हणजे काय होतं, खाताना असं वेगळं वेगळं नाही लागत की रस्सा वेगळा आणि भाजी वेगळी असे नाही लागत, ते मिश्रण खूप छान लागतं. म्हणून आता पुन्हा याच्यामध्ये सगळं काही चांगलं कोट करून घेतलं आणि आपल्याला पाहिजे तेवढं पाणी टाकायचं आहे. कन्सिस्टन्सी तुमच्यावर, जर तुम्हाला खूप पातळ हवं असेल तर तुम्ही पातळ म्हणजे थोडंसं पाणी जास्त टाकायचं आणि तुम्हाला थोडंसं घट्ट हवं असेल तर मग पाण्याची कन्सिस्टन्सी किंवा पाण्याचं प्रमाण जे आहे ना ते थोडंसं कमी टाकायचं. तर इथे मी सगळ्यात पहिले काय केलं, ज्याच्यामध्ये मी मिक्सरमध्ये फिरून घेतलं होतं ना त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलं आणि ते भाजी ज्याच्यामध्ये थोडीशी उरली होती ती पण याच्यात टाकून घेतली. आणि आता थोडंसं मला वाटतंय मला पाणी अजून लागेल, कारण की मला थोडीशी ग्रेव्हीवाली पाहिजे. तुम्ही ही भाजी कशाबरोबरही खाऊ शकतात, भाताबरोबर खाऊ शकता, भाजीबरोबर, पोळीबरोबर खाऊ शकता, भाकर, पुलाव, खिचडी भात कशावरही खाऊ शकतात, जसं तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने. त्याच्यामुळे इथे मी दीड ग्लास आत्तापर्यंत पाणी टाकलेलं आहे, एक ग्लास आणि अर्धा जे मिक्सरच्या भांड्यात टाकलेलं होतं त्या पद्धतीने. एकदम छान याच्यामध्ये तर्री आली आहे, पण आपल्याला व्यवस्थित अशी ही भाजी उकळू द्यायची आहे मंद आचेवर आणि त्याच्यानंतरच आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत, नाहीतर मग हे सगळं तेल जे आहे ना ते निघून जाईल. तर अशा पद्धतीने माझे दीड ग्लास पाणी याच्यामध्ये ॲड झालेलं आहे. एकदा स्टीर करून देऊ, म्हणजे हलवून देऊ, सगळं मिक्स करून देऊ. आणि त्याच्यानंतर कडेला कधी कधी तेल लागलेलं असतं, ते तेल, तो मसाला तेही याच्यामध्ये मिक्स केलं जाईल. शेवटचं इन्ग्रेडियंट आहे ते म्हणजे मीठ, तेवढं बाकी आहे तेवढं टाकून देऊ आपण आणि नंतर याला उकळी यायची आपल्याला वाट बघायची आहे. तर आपल्या चवीनुसार तुम्हाला किती थोडंसं खारट आवडतं आहे का की फिक्कं आवडतं आहे, ज्या पद्धतीने खारट कमी खात असाल तर तशा पद्धतीने तुम्ही याच्यामध्ये मिक्स करा.
मीठ आणि पाणी पण किती आहे त्याचंही प्रमाण बघा. आणि त्याच्यानंतर मग आता मीठ सगळीकडे मिक्स झाल्यानंतर आता याला व्यवस्थित मंद आचेवर उकळी येऊ द्यायची आहे. खूप गॅस फास्ट करून उकळी आणू नका, नाहीतर तेल सगळं निघून जाईल, आणि म्हणून मंद आचेवर. आता हे तर छानपैकी आपली उकळी आली आहे. झाकण ठेवायचं मोजून पंधरा ते वीस मिनटं, त्यापेक्षा जास्त नाही, तुम्हाला बघायची पण गरज नाही आहे. आणि त्याच्यानंतर ओपन करून बघायची. आणि आता आपण बघूया आपली भाजी शिजलेली की नाही. हार्डली पंधरा मिनटात होऊन जाते, पण तरी कधी कधी मटकी जर पाणी कमी असेल तर त्याला वीस मिनटं लागतात. अशा पद्धतीने आपण चेक करूया. आणि मी साधारण वीस मिनटानंतर याला चेक केलं आहे. आता मी एकदा बघते की आपल्याला ही मटकी व्यवस्थित शिजलेली आहे की नाही. आणि याची टेस्ट खूप छान लागते. तर्री जरी खूप जास्त असली तरी खाण्यामध्ये ती खूप फिक्की आहे, कारण की याच्यामध्ये ना आपण जी कलरवाली मिरची आहे ना त्याचा हा लालपणा असतो, बाकी वेगळं असं काही नाही. आणि आता मी चेक करते, हे बघा एकदम मस्त ही स्मॅश होती आहे आणि आता ही छानपैकी शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि मस्तपैकी तुम्हाला हवे त्या गोष्टीबरोबर तुम्ही त्याला सर्व करू शकता. आणि गार्निशिंगसाठी तुम्ही याच्यावर मस्तपैकी कोथिंबीर ॲड करा आणि पुलावबरोबर खायला खूप छान वाटते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.